शरद पवारांनी अमित शहा यांच्यावर केलेली टीका चुकीची असून सुप्रीम कोर्टाचा निकाल शरद पवारांना माहीत असायला पाहिजे होता असं म्हणत पवारांचं विधान अयोग्य असल्याचं खासदार माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केलं आहे.
खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याकडून असं विधान करणं हे मला वाटतं चुकीचं आहे. कारण तडीपार अमित भाईंना म्हणणं, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल शरद पवार साहेबांना माहीत असायला पाहिजे होतं. सुप्रीम कोर्टाने न्याय अमित भाई यांना दिलेला आहे आणि ते त्यांना तडीपार म्हणणं अयोग्य आहे.
कराड साहेब, सध्या आरक्षणावरून वादावादी सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि मनोज जरांगे नेहमी अ, देवेंद्र फडणवीस आणि भाजप टार्गेट असतात, त्यांची टीका करतात. मात्र प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की नाटक चालू आहे दोघांकडनं, पण अ, नकली भांडण सुरू आहे देवेंद्र फडणवीस यांचं आणि जरांगेंचं. प्रकाश आंबेडकर म्हणतात.
भारतीय जनता पार्टीची नेहमीच भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे आरक्षण मिळत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणे ही भूमिका आहे भारतीय जनता पार्टीची. म्हणून मराठा समाजाला सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणारं आरक्षण आहे, ते कोर्टात नक्कीच टिकणार आहे. म्हणून मराठा समाज असो, ओबीसी असो, असा भेदभाव न करता जो मागासलेला आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, ही भाजपची भूमिका आहे. आणि प्रकाशजी आंबेडकर जे म्हणतात ते नाटक आहे, त्या विधानाशी मी सहमत नाही. मी सुद्धा एक ओबीसी मधलाच घटक आहे. आज मी आपल्यासमोर बोलायची उभा आहे, बोलण्यासाठी उभा आहे किंवा एक मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून उभा आहे, त्याही पेक्षा मी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होतो, तर मला एक ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा असून सुद्धा मला प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळाली. ते ओबीसी मंत्री म्हणूनच मला घेतलं होतं. म्हणून ओबीसीला न्याय देणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. ओबीसीला न्याय देणारा नेतृत्व म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. ओबीसीला न्याय देणारं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत.